राष्ट्रीय स्वच्छ हवा कृती कार्यक्रम अर्थात एनकॅप अंतर्गत महापालिकेने शहरात हाती घेतलेल्या वीस पैकी बारा ई चार्जिंग स्टेशन कार्यान्वित झालेले असून शासनाच्या इलेक्ट्रिक वाहन धोरणाला प्रोत्साहन देण्यासाठी महापालिकेने शहरात वीस ठिकाणी इलेक्ट्रॉनिक व्हेकल चार्जिंग स्टेशनची उभारणी करण्याचा प्रकल्प हाती घेतला आहे. केंद्र शासनाच्या एनकॅप अंतर्गत इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशन्स उभारणीसाठी महापालिकेला निधी मिळाला आहे. पहिल्या टप्प्यात दहा कोटी रुपये खर्चातून वीस ठिकाणी ई चार्जिंग स्टेशन सुरू करण्यासाठी निविदा प्रक्रिया राबवण्यात आली. सर्वोटेक पॉवर सिस्टीम लिमिटेड या कंपनीमार्फत ई चार्जिंग स्टेशन उभारण्यात आलेलं आहे. आतापर्यंत वीसपैकी महानगरपालिकेच्या हद्दीत काही ठिकाणी ई चार्जिंग स्टेशनची स्थापत्यविषयक कामे पूर्ण झालेली असून या ठिकाणी महावितरणच्या जोडणी होऊन ई चार्जिंग स्टेशन नागरिकांसाठी खुले करण्यात आले आहे. मात्र ई चार्जिंग स्टेशन महानगरपालिका स्मार्ट सिटीच्या अंतर्गत चालू जरी केले असले तरी त्या चार्जिंग स्टेशनवर माणूस नसल्यामुळे चार्जिंग करणाऱ्या चार्जिंग करण्यासाठी काय प्रोसेस आहेत की अद्यापही कळत नाही. हे विशेष म्हणजे या संध्याकाळच्या सुमारास काही भागात त्या चार्जिंग स्टेशनच्या आवारात माणूस नसल्यामुळे मद्यपींचा अत्यंत धुमाकूळ होतो आहे. याकडे महापारी महानगरपालिकेने रिपीट याकडे महानगरपालिकेने तसेच स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्याने लक्ष देऊन तात्काळ माणूस भरावा आणि जे होणाऱ्या मद्यपींचा धुमाकूळ होतो आहे त्याकडे लक्ष देण्याची गरज सध्या नागरिकांमध्ये सुरू आहे. एनसीएन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.